मी बाळासाहेब तांदळे पंधरा ते वीस वर्षापासून या शेती व्यवसायामध्ये व्यवसाय करतो. माझ्या दुकानचे नाव आहे शेती विकास ॲग्रो एजन्सी, चौका, तालुका आणि जिल्हा स- छत्रपती संभाजीनगर. मी गेल्या चार वर्षापासून श्रीबायो या कंपनीच्या संपर्कात आलो, ते मल्लिकार्जुन सरांच्या मार्फत. कंपनीच्या म- दोन चार प्रॉडक्ट Indroot, Halochek, M S K या म, आमच्या तुरीसाठी, आमच्या अद्रकीसाठी खूपच अ, छान प्रॉडक्ट ठरलेले आहे. आणि अ, तुरीची मर Halochek आणि Microren ह्या दोन्हीची आळवणी केल्यामुळं खूपच अ, मर थांबायला लागली. आणि अ, अद्रकमध्ये Indroot हे बेसल डोसमध्ये किंवा दुसऱ्या डोसमध्ये आम्ही दिलं तर त्याचे अद्रकीची पण अ, म, सड थांबली आणि अद्रकीचे कंद बनवायला पण खूप भारी अ, अ, मदत झाली. त्याच्यामुळं आमच्या एरियामध्ये Halochek, Indroot आणि Microren हे खूपच अ, नावारूपाला आलेलं आहे आणि आमच्याकडं खूप लोकांची मागणी आहे त्याच्याकडं. तर या कंपनीचं मी वर्षाकाठी पंधरा ते सोळा लाखाचं टर्नओव्हर आहे माझा आणि येणाऱ्या वर्षात आणखीन एक दोन लाख वाढतील. आणि शेतकऱ्यांचा श्रीबायोचे उत्पन्न वापरल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांचे पंचवीस ते तीस टक्के उत्पन्न वाढलेले आहे आणि त्याच्यामुळं आमचे शेतकरी खूपच खुश आहे.